त्यांनी ठरवायचं आहे त्याच्या मी त्यांना काय सांगतो सर याला जोडून एक प्रश्न आहे की काही आमदारांसमोर युती केली पाहिजे पण पवार साहेब म्हणतात की युती करणार नाही असं त्यांची त्याच्याबद्दल काय सांगायचं मी काल सांगितलं शरद पवार साहेबांची एक विचारसरणी आहे <laughs> जे आयडियाला म्हणतात की मला या पक्षाशी मी जाणार नाही त्याला काय करणार त्या ते पक्के आहेत आणि ते वारंवार ते सांगतात ते आता मग बाकीच्या मी सगळ्यांनी ठरवायचं काय करायचं ते मनसे आणि शिवसेना एकीचं पोषक वातावरण तयार झालेलं असताना मग मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या एक स्वर तशी पोस्ट पण केली दुसरीकडे मनसेच्या कार्यक्रमात किशोरी पडणेकर यांनी हजेरी पण लावली याबद्दल आता काय सांगाल वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा राज ठाकरेंना ज्या आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो त्यांना खूप चांगलं आयुष्य राहू मनातील इच्छा पूर्ण होत राजकारणामधील त्यां जे काही त्यांचे जे अपेक्षा आहेत राजकारणातील समाजकारणातील त्यासुद्धा पूर्ण होत असे सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो आणि ते देणं प्रत्येक काही जे त्यांचा संबंध आहे आणि जे विशेष सुसंस्कृत आहेत त्यांचं ते कामच आहे एक मी त्यांना शुभेच्छा देतात फडणवीसांनी दिलं होतात परत काय पडला मग त्यांनी असं वक्तव्य केलंय की दोघं पदू एकत्र आले तर आगामी महानगरपालिकेमध्ये चोपन्न टक्के मत आहे दोन्ही भावांना मिळतील अशा पद्धतीचा सभेत आलाय त्यामुळे भाजप कुठंतरी घाबरलं मला काय माहिती नाही काय त्यांचं मत आहे भाजपला तसं घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही आणि तुम्ही म्हणतात ते उद्धवजी आणि राज्य हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल असा दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलंसुद्धा बळ वाढतं की नाही आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही आहे सर्व होणार आहे का या सगळ्या ज्या असं व्हावं अशा ज्याला म्हणजे विषुळ थिंकिंग म्हणतात ना अशी म्हणजे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते सर्वेवरती काय त्यांनी जर मला माहिती त्यांनी सर्वे, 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 सर्वे केला की नाही आणि त्याचं सर्वे आहे काय ते एखाद्या ठिकाणी मिळाले नसेल तर काय सांगता येत नाही पण तू सर्वच ठिकाणी मिळत नाही अशी काही माझ्याकडे तरी माहिती नाही मुंबईचा खास करून आयुष्य मुंबईचा प्रश्न मुंबई आमदार आहे मुंबईचे मंत्री आहेत ते पाटील मागे काही दिवसापासून नांदगाव येवढ्या आणि मनमार भागात चोगांचं प्रमाण खूप वाढू आहे आणि पोलिसांची संख्या पण खूप कमी आहे त्यामुळे चोगांचा धाडस वाढू आहे आणि क्राईम पण खूप वाढू आहे काय काय म्हणाले प्रश्न परत सर नांदगाव येवल्यामध्ये चोरांचं प्रमाण वाढलं आहे पोलिसांचं संख्याबळ कमी होत हा विषय मागे पण झालेला आहे संख्याबळ वाढलेलं नाही सर त्यामुळे चोरांचं प्रमाण आहे असं नाही मी आता पोलिसांना विचारून घेतो की खरोखरच चोरांचं प्रमाण आहे वाढलेलं असणार आणि त्यासाठी मनुष्यबळ कुठे कमी पडत असेल तर मी वरच्या स्तरावर बोलेन मी त्याच्यामुळे सातत्यानं जे आहे पोलिसांची भरती सुद्धा जे आहे सरकार करत नाही असं नाही पण तरीसुद्धा जे आहे मनुष्यबळ कमी पडत आहे तुम्हाला मी एक सांगतो आपली लोकसंख्या असलेलं लो पोलीस बळ दुसरं कुठल्याही राज्यातील लोकसंख्या आणि त्यांचं पोलीस बळ हे जर पाहिलं तर देशामध्ये महाराष्ट्र हा उजवा आहे एवढंच मी सांगतो याच्यावरचा प्रश्न शरद पवारच्या पक्षातील अनेक लोक आमच्याकडे येणं उत्सुक आहे असं गिरीश किरी यांनी वक्तव्य केलंय इतर पक्षातील लोकांना आपलं भविष्य अंधर्म दिसतंय असं माझ्या ठीक आहे प्रत्येक पक्ष जे आहे आपला पक्ष वाढवण्याची प्रत्येकाला मुभा आहे ती भाजपला आहे ती शिंदे साहेबांना आहे ती अजितदाना आहे शरद पवार साहेबांना आहे उद्धव ठाकरे यांना आहे सगळ्यांनाच आहे आपापला पक्ष वाढवण्याची सगळ्यांना आणि त्या त्याप्रमाणे प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार का आहे त्यामुळे ज्याची शक्ती वाढत असेल कार्यकर्त्यांमुळे त्या कार्यकर्त्यांना ते घेत आहे आता एवढंच करताना असा सगळ्यांनी त्या पक्षातील मूळ कार्यकर्त्यांवर कुठे अन्याय होणार नाही एवढं बघा सगळ्यांनी सर हा एक की आशिष शेलारांसमोर बीजेपीच्या दोन गटांमध्ये हाणाऱ्याचं वृत्त मुंबईमध्ये गट मग हाच विषय येतो ना, ना, दा, ना की जे जुने लोक आहेत ते बाजूला आणि जे दुसऱ्या पक्षात नाही येतात आणि त्यांना काही किती दाखवतात त्यामुळे पक्ष किती पुढे जाऊ शकतो असं आहे की या नवीन लोक पण आले पाहिजे पक्ष वाढायचं नवीन लोक आले तर कोश्यास वाढेल नवीन लोक पण आले पाहिजेत जुने ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना सुद्धा येतलं पाहिजे त्या सगळ्यांचं समन्वय साधून काम करावं लागतं ते थोडंसं त्याच्यावर काम करावं लागतं थोडंसं अवघड पण असतं काही लोकांना मागे पुढे करावं लागतं परंतु दोन्ही गोष्टी ह्या आवश्यक असतात पक्ष वाढीसाठी सुद्धा आवश्यक असतात आणि पक्ष वाढ म्हणजे एका बाजूने येणं आणि दुसऱ्या बाजूने आहे ते जाणं असा त्याचा अर्थ नाही